घ्याल. आपल्याकडे शेवटचा एक मिनिट आणि मला फक्त एक छोटीशी क्विज तुम्हाला तीस सेकंदामध्ये घ्यायची. गुगलवरती सगळ्यात जास्त ज्यावेळेला मी तुमच्याबद्दल सर्च करतो त्यावेळेला सगळ्यात जास्त सर्च केले जाणारे दोन प्रश्न आहेत. ते म्हणजे अदिती तटकरे मॅरेज आणि दुसरा आहे अदिती तटकरे यांचे पती कोण आहेत. माझ्याकडे दोन प्रश्न आहेत प्रेक्षकांमधनं. एक प्राध्यापक कुंदा प्रमिला निळकंठ आहेत, त्यांचा प्रश्न आहे, तर मी त्यांना सांगेल की त्यांनी प्रश्न विचारावा.
प्रश्न एकल महिला
माईक माईक एक मिनिट.
माझा प्रश्न एकल महिला आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विधवांचा बद्दल रोजगाराबद्दलचा प्रश्न आहे. एकीकडे आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी शेतकरी आत्महत्या करतात पण त्यांच्या बायका आत्महत्या करत नाही, त्या घर उभारणीच्या मागे असतात आणि त्या पर्याय त्याच्यातून असा काढतात की शहरात येऊन कुठेतरी भाजी विकणं किंवा एखाद्या फेरीवाल्या. पण एकीकडे तुम्ही पंधराशे रुपये देता लाडकी बहीण योजनेतून, ते अनुदान स्वरूपात असतं, परंतु ज्या स्वाभिमानाने जगू पाहता शहरात येऊन भाजीपाला किंवा काही कपडे छोटे मोठे विकून फेरीवाल्याच्या स्वरूपात, आणि त्यांच्यावर तुम्ही बुलडोझर चालवून त्यांचे फेरीवाल्याच्या सगळ्या पाट्या आणि हे बुलडोझर खाली चिरडून टाकता, तर मग ह्या अशा महिलांसाठी तुमच्याकडे रोजगाराची काय योजना आहे की ज्या अशा अचानक कोसळलेल्या संकटाचा सामना करण्यासाठी अशा प्रकारचं हे करतात? त्यांच्याकडे आता ज्या फेरीवाल्या स्त्रियांचा सामान आणि पैसे सगळे बुलडोझरने चिरडून टाकले गेले, त्यांच्याकडे तर नोंदणी सर्टिफिकेट पण होतं, तरी सुद्धा त्यांच्यावर अशी ऍक्शन घेतली गेली. कोर्टात केस पेंडिंग आहे तरी न्यायालयाचा अवमान करून सुद्धा अशा प्रकारे कारवाई केली गेली. तर अशा विधवा आणि एकल महिलांच्या रोजगारासाठी आपल्याकडे काय योजना आहे?
दुसरा प्रश्न, आपण प्रश्न लागोपाठ घेऊ आणि मग उत्तर घेऊ.
माझं नाव लक्ष्मी यादव आहे. मी पंढरपूर तालुक्यातील तावशे गावातून येते. आज महाराष्ट्राची स्थिती अशी आहे की माझ्यासकट सगळ्या महिलांना असुरक्षित वाटतंय. आणि त्यातल्या त्यात गरीब असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, सेक्स वर्कर किंवा लहान मुली असतील, आत्ता अत्याचाराच्या ज्या पद्धतीचे केसेस बघतोय, तर सुरक्षेच्या दृष्टीने काय विचार केला की कायद्याच्या पातळीवरती एक भाग आहे, पण इतर काही आर्थिक म्हणजे संकल्पामध्ये काही विचार आहे का? आणि माझा दुसरा मुद्दा असा आहे की जर हिंसेच्या पातळीवरती बघितलं तर आपण महिलांच्या बरोबर खूप काम करतो आहोत, पण जर मूळ बघितलं तर पितृसत्ताक पद्धतीमध्ये कुठंतरी पुरुष प्रधान पद्धतीमध्ये पुरुषांची मानसिकता बदलणं हा एक खूप महत्त्वाचा मोठा मुद्दा, जसं तुम्ही आत्ता मगाशी म्हणालाच आहात. तर आर्थिक संकल्पामध्ये पुरुषांच्या सोबत काम करण्यासाठी काही आर्थिक तरतूद केलेली करण्याचा विचार आहे का, किंवा अशी गरज वाटते आहे का?
पहिले कुंदा मॅडमचा.
मी पहिलं हा एक तर कदाचित त्यांनी जो मेन्शन केलाय हा कुठल्या तरी महानगरपालिका क्षेत्रातला स्पेसिफिक हे आहे, तर त्या संदर्भातली माहिती घेऊन जो संबंधित विभाग असेल त्यांना आम्ही निश्चितपणाने म्हणजे ते बुलडोझर आणि कुठल्या महानगरपालिकेतल्या क्षेत्रामधला तो असावा आणि मग त्या संदर्भातल्या म्हणजे जर त्यांनी खरंच नियमानुसार त्यांच्याकडे त्या संदर्भातले कागदपत्र होते आणि त्यांच्यावर अन्याय झालाय तर शासनाकडून नक्कीच त्यांना मदत होईल. दुसरा भाग की ज्या शेतकरी महिला आहेत किंवा ज्या विधवा म्हणजे शेतकरी म्हणजे घरातल्या एका म्हणजे पतीने किंवा घरातल्या करता पुरुषांनी शेतकरी पुरुषांनी आत्महत्या करून जे एकल झालेले आहेत यांच्यासाठी सुद्धा तसं पाहायला गेलं तर कृषी विभाग असेल, फलोत्पादन विभाग असेल, त्यांच्या त्यांच्या त्या परिसरामध्येच हे करणाऱ्या अनेक योजना आहेत. आणि साधारणपणे एकल महिला असतील, निराधार महिला असतील यांना अधिकाधिक बहुतांशी स्कीम्स मध्ये प्राधान्य सुद्धा दिलं जातं. मला असं वाटतं की बऱ्याचशा वेळेला कमी कुठे शासन म्हणून आम्ही पडतो ते आम्ही त्यांना म्हणजे अवेअरनेस म्हणजे स्कीम्स त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही बऱ्याचशा वेळेला कमी पडतो आणि ती दुरुस्ती निश्चितपणाने प्रत्येक विभागाने घेणं आहे. आणि एकल महिला किंवा या ज्या विधवा महिला आहेत त्यांना वेगवेगळ्या ज्या स्कीम्स आहेत म्हणजे त्यांना त्या स्कीम्स मधनं एखादा रोजगार सुरू करायचा असेल तर सबसिडी असते किंवा ऍडिशनल त्यांना काही लोन्स वेगवेगळ्या पद्धतीने देण्यात येत असतात. तर त्या संदर्भातली हवी तितकीशी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणजे माहितीचा अभाव त्यांच्यामध्ये असल्यामुळे बऱ्याचशा वेळेला ह्या लाभार्थ्यांची संख्या ही कमी असते. त्यामुळे ती दुरुस्त करण्याचा शासन स्तरावरून प्रयत्न होणं हे नक्कीच गरजेचं आहे. आपण दुसरा प्रश्न जो विचारला तो महिलांची एकंदरीत असणारी सुरक्षता किंवा या दोन तीन महत्वपूर्ण गोष्टी आहेत. एक तर आपण म्हटल्याप्रमाणे पुरुषांची म्हणजे मानसिकता, नुकताच महिला दिन ज्या वेळेला आम्ही साजरा केला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा त्या संदर्भातलं हे केलं की महिला दिनाच्या दिवशी फक्त महिला आमदारांनीच बोललं पाहिजे असं नाहीये. महिलांच्या बाबतीमध्ये पुरुष म्हणजे जे आमदार आहेत एकंदरीत, मी स्वतः हे बिलीव्ह करत नाही की आम्हाला महिला आमदार बोलावं, आम्हाला आमदारच बोलावं. म्हणजे महिला आमदार आणि पुरुष आमदार हे काय आहे, कारण आम्ही शेवटी एकाच जनरल प्लॅटफॉर्मवरनच आम्ही निवडून येत असतो. तर त्यामुळे तो एक साधारणपणे मला वाटतं तो स्टिग्मा हा आजही आहे. आणि या संदर्भामध्ये कधी आपण त्याच्यामध्ये काय मानसिकतेमध्ये आपण म्हणजे अजून किती कालावधीमध्ये बदल होईल याची शाश्वती खरं तर आपण देणं, मी तर नेहमी म्हणत असते की लहानपणापासूनच एखाद्या मुलगाला म्हणजे जो तुमच्या घरातला मुलगा असेल त्याला तुम्ही हे शिकवणं की आई आणि वडिलांमध्ये किंवा महिला आणि पुरुषामध्ये फरक नाहीये.
नाही, निश्चितपणाने आम्ही काही त्या संदर्भामध्ये पुढाकार सुद्धा घेतलेले आहेत. म्हणजे मी दोन्ही गोष्टींचे वेगवेगळे तुम्हाला उत्तर देईन, सिक्युरिटी आणि ह्याचं वेगळं आणि या संदर्भातलं वेगळं. कारण मला स्वतःला असं वाटतं की कुठलंही राज्य प्रगतशील त्याच वेळेला असतं ज्या वेळेला तिथल्या महिलांना सुरक्षित वाटेल. त्यामुळे असे प्रसंग ज्या वेळेला घडतात ते दुर्दैवीच असतात. आम्ही मागच्या दीड दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मनोधैर्य नावाची एक स्कीम आधीपासून सुरू आहे, मनोधैर्य योजना. पण त्याच्यामध्ये साधारणपणे फक्त महिलांवर ज्या वेळेला अतिप्रसंग होतात, म्हणजे काही रेप केसेस वगैरे जे असतात किंवा सेक्शुअल हॅरेसमेंटचे केसेस असतात, त्याच वेळेला त्याचाच त्याच्यामध्ये अंतर्भाव केला गेला होता त्या स्कीममध्ये. आम्ही थोडी त्याची व्याप्ती वाढवली. हालाकी हे सगळे प्रसंग होऊच नये हीच पहिली आपल्या सगळ्यांचं हे राहतं, पण अगदीच झालं तरी ऍसिड अटॅक्सचं प्रमाण आपल्याला थोडंफार प्रमाणे म्हणजे पाहायला मिळतं. घरामधले जे त्यांच्या घरामधले जे गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन त्यांचं म्हणजे फिजिकली ते डॅमेज होतात, तर आम्ही त्यांना पण मनोधैर्यामध्ये ह्या म्हणजे इन्क्लूड केले. हे गेल्या दीड दोन वर्षामध्ये आम्ही केलंय. कारण मनोधैर्याचा अर्थ काय की तुमचं मानसिक हे म्हणजे तुम्हाला आधार देणं किंवा त्या सिच्युएशन मधून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी कुठंतरी पाठबळ देणं. तर ते फक्त म्हणजे सेक्शुअल अब्युजेस रिलेटेड केसेस आहेत त्याच्यासाठीच नाही, तर ज्या वेळेला फिजिकल काही याच्यामधून ती जात असते महिला, त्यावेळेला सुद्धा तिला हा आधार राहावा. आणि then we come down with the age group also, म्हणजे आधी अठरा वयोगटाच्या पुढे होतं, आता त्याच्याही खाली आपण आलेलो आहोत.
बरोबर. आपल्याकडे
त्याच्यामुळे तो एक भाग आहे. एक पिंक रिक्षा जी स्कीम आहे ती आम्ही रिसेंटली लॉन्च केली आहे आणि ती आम्ही जास्तीत जास्त वर्किंग विमेन हॉस्टेल्स, टुरिस्टचे जे प्लेसेस आहेत, बस स्टँड आहेत, रेल्वे स्टेशन आहेत, याच्यामध्ये आम्ही ती जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न करतो आणि ती ड्राईव्ह पण महिलाच करणार आहे. सो असे काही इनिशिएटिव्ह आहेत जे निश्चितपणाने एका बाजूला सिक्युरिटी आणतील. पण मला साधारणपणे असं वाटतं की ज्या वेळेला एक भक्कम शक्ती कायदा हा आपल्या राज्यामध्ये लागू होईल त्यावेळेला एक महिलांना म्हणजे त्यांनाही एक मजबूत कायदा या सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा डील करण्यासाठी आहे.
मी अपेक्षा करतो की तुम्ही त्या कायद्यासाठी पुढाकार घ्याल. आपल्याकडे शेवटचा एक मिनिट आणि मला फक्त एक छोटीशी क्विज तुम्हाला तीस सेकंदामध्ये घ्यायची. गुगलवरती सगळ्यात जास्त ज्यावेळेला मी तुमच्याबद्दल सर्च करतो त्यावेळेला सगळ्यात जास्त सर्च केले जाणारे दोन प्रश्न आहेत. ते म्हणजे अदिती तटकरे मॅरेज आणि दुसरा आहे अदिती तटकरे यांचे पती कोण आहेत?
मॅरेजच झालं नाही तर पतीचा विषय येत नाही. पण मला याच्यावर ना म्हणजे जस्ट क्विकली वाटतं की you imagine लोकांची मानसिकता कशी असते की a female can't have an identity if she is not married, that is why it is googled more.
ओके, हा, हम्म, please Please मराठीत बोला आहे.
म्हणजे <laughs> एका महिलेचे स्वतंत्र अस्तित्व असू शकत नाही ही मानसिकता असल्यामुळे कदाचित तो गुगल जास्ती होत असेल.
येस, बरोबर आहे. आणि मला पुढचा प्रश्न तुम्हाला म्हणजे ह्याच्यात तुम्ही एकच निवडायचं, ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त एक्सप्लेनेशन नका देऊ, वेळ नाही, कारण खालीलपैकी एक पर्याय निवडा. तीन मुख्यमंत्र्यांबरोबर काम केलंय, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस.
काय तिघांपैकी एक निवडायचं
एक पर्याय निवडा.
सध्या फडणवीस साहेब आहेत.
बरं. आणि सर्वात जास्त नेता म्हणून तुम्हाला तिघांपैकी कोण आवडतं? शरद पवार, सुप्रिया सुळे, अजितदादा?
अजितदादा.
आणि दोन शेवटचे प्रश्न, सुनील तटकरे की वरदा तटकरे?
वरदा तटकरे.
आणि मुंबई की रायगड?
रायगड.
बीबीसीशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.